नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी नमो शेतकरीच्या आठव्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहेत. शेतकऱ्यांना वाटत आहे की आता जानेवारी महिना आला तरीही नमो शेतकरीचा आठव्या हप्त्याची तारीख कन्फर्म झाली नाही, नमो शेतकरीच्या योजना आमच्या खात्यामध्ये पैसे आलेले नाहीयेत, मग आता नमो शेतकरीचा आठवा हप्ता कधी येणार, या संदर्भामध्ये संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून नमो शेतकरी योजनेची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून कळेल. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, नमो शेतकरीचा आठवा हप्ता कधी येणार हे तर मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी तर सांगणारच आहे, परंतु नमो शेतकरीचा आठवा हप्ता येण्याकरता राज्य सरकारने काही अटी घातलेल्या आहेत, त्या अटी पूर्ण केल्याशिवाय नमो शेतकरीचा आठवा हप्ता तुमच्या खात्यामध्ये येणार नाही. सर्वप्रथम त्या अटी तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम मित्रांनो, तुम्हाला चार कामे करायचे, ती चार कामे केल्याशिवाय तुम्हाला नमो शेतकरीचा तुमच्या खात्यामध्ये हा हप्ता येणार नाही. त्यामुळे सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, लँड सीडिंग तुमचं यस असणं अत्यंत महत्वाचं आहे. जमिनीची माहिती जुळाल्याशिवाय तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरीचा आठवा हप्ता येणार नाही. त्यामुळे तुमचं लँड सीडिंग नो असेल तर लवकरात लवकर जवळच्या तहसील कार्यालयामध्ये जाऊन तुमची सातबारा, तुमची होल्डिंग, तुमचं आधार कार्ड, तुमचं बँक पासबुक, याचबरोबर तुमचं जे काही पीएम किसानचं जे स्टेटस आहे ते घेऊन तुम्हाला जायचं आहे आणि तहसील कार्यालयामध्ये जाऊन त्या कागदपत्राची पूर्तता करायची आहे. आणि त्याशिवाय तुम्हाला नमो शेतकरीचा आठवा हप्ता येणार नाही. त्यामुळे तुमचं लँड सीडिंग नो असेल तर लवकरात लवकर यस करून घ्या. आता हे पहिलं काम करायचंय. दुसरं काय काम करायचं की तुमच्याकडे फार्मर आयडी असला पाहिजे. तुमच्याकडे जर अद्यापही फार्मर आयडी नसेल तर लवकरात लवकर फार्मर आयडी काढून घ्या. फार्मर आयडी शिवाय तुम्हाला नमो शेतकरीचा आठवा हप्ता तुमच्या खात्यामध्ये येणार नाही. हे दुसरं काम. तिसरं काम करायचंय की तुम्ही तुमची पीएम किसानची केवायसी करायची. आता तुमची जर ऑलरेडी पीएम किसानची केवायसी झालेली असेल तर तुम्हाला डबल केवायसी करण्याची गरज नाही, परंतु बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी केवायसी न केल्यामुळे त्यांचे हप्ते बंद पडले आहेत. त्यामुळे त्यांना लवकरात लवकर केवायसी करायची गरज आहे. केवायसी जर नाही केली तर तुम्हाला नमोचा आठवा हप्ता तुमच्या खात्यामध्ये येणार नाही. आता चौथं काय काम करायचं की आधार सीडिंग. आता आधार सीडिंग तुमचं नो असेल तर लवकरात लवकर तुमच्या आधारला बँक खातं लिंक करून घ्या. आधारला बँक खातं लिंक नसेल तर तुम्हाला नमोचा आठवा हप्ता तुमच्या खात्यामध्ये येणार नाही आणि इथून पुढचे सर्व तुमचे सर्व सरकारचे अनुदान बंद पडतील. त्यामुळे लवकरात लवकर आधारला बँक खातं लिंक करून घ्या. ही चार कामे सर्वप्रथम करा. चार कामे केल्याशिवाय तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरीचा आठवा हप्ता येणार नाही, हे मात्र स्पष्ट आहे. आता दुसरं काम काय करायचंय, आता पुढचं दुसरी माहिती काय आहे की राज्य सरकारने नमो शेतकरीसाठी 6 लाख शेतकरी अपात्र केले आहेत. म्हणजे मागचा नमोचा हप्ता जवळपास 93 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आला, त्याच्या मागचा 96 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आला. आणि एकंदरीत आपण जर पाहायला गेलं तर नमो शेतकरीच्या आठव्या हप्त्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून 90,41,000 आणि 241 शेतकरी पात्र केलेले आहेत आणि या शेतकऱ्यांना नमो शेतकरीचा हप्ता येणार आहे. मग मागच्या हप्त्याच्या तुलनेत जवळपास 6 लाख शेतकरी अपात्र झालेले आहेत. आता 6 लाख शेतकऱ्यांचं अपात्रतेचं कारण काय सांगलंय की याच्यामध्ये काही बोगस लाभार्थी आहेत, काही डबल व्हेरीफाईड शेतकरी आहेत. म्हणजे जवळपास बोगस लाभार्थी म्हणजे की ज्यांच्या नावावर जमीन नसून तरी देखील ते लाभ घेत आहेत. याचबरोबर एका कुटुंबामध्ये 2 व्यक्ती असतील, पती किंवा पत्नी, त्या दोघांनाही लाभ मिळत आहे. मग अशा एकाला अपात्र केलेले आहेत. असे मिळून 6 लाख असे बोगस लाभार्थी राज्य सरकारने अपात्र केलेले आहेत. आता तुमचं जर त्या 6 लाखामध्ये नाव असेल तर तुम्हाला हा हप्ता येणार नाही. त्यामुळे तुमचे जी कामे चुकीची झालेली आहेत ती दुरुस्त करून घ्या. त्यामुळे हे सर्वात महत्वाचा अपडेट आहे. याचबरोबर नमो शेतकरीचा आठवा हप्ता किती रुपयांचा येणार, बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न पडला होता. आणि हा प्रश्न का पडला की सरकारने शेतकऱ्यांना एक आश्वासन दिलं होतं की आम्ही नमो शेतकरीच्या निधीमध्ये वाढ करणार, 6,000 रुपयाऐवजी 9,000 रुपये करणार, असं सरकारनं आश्वासन दिलं होतं. त्यामुळे शेतकऱ्यांना साहजिकच आहे की नमो शेतकरी निधीमध्ये वाढ झाली का, शेतकरी प्रश्न विचारत आहेत. मग अद्यापही नमो शेतकरीच्या निधीमध्ये कुठली वाढ झाली नाही. नमो शेतकरीचा आठवा हप्ता 2,000 रुपयाचा येणार आहे. कुठलाही निधीमध्ये वाढ याच्यामध्ये झाली नाही. सरकारने कुठली निधीमध्ये वाढ केली नाही. मागचं हिवाळी अधिवेशन झालं, हिवाळी अधिवेशनामध्ये कुठली निधीमध्ये सरकारने वाढ केली नाही हे मात्र स्पष्ट आहे. त्यामुळे नमो शेतकरीचा आठवा हप्ता फक्त 2,000 रुपये येणार आहे आणि या जानेवारी महिन्यामध्ये 100% नमो शेतकरीचा आठवा हप्ता येणार आहे. जानेवारी महिन्यामध्येच म्हणजे या जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये नमो शेतकरीचा आठवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे. अद्यापर्यंत सरकारने कुठलीही तारीख नमो शेतकरीची तारीख जाहीर केलेली नाही आणि साहजिकच आहे, जर असं जर झालं, जर या जानेवारी महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये हप्ता नाही आला तर नमो शेतकरीचे 2 हप्ते एकत्र येऊ शकतात. शेतकरी प्रश्न विचारत होते की सर नमो शेतकरीचे 2 हप्ते एकत्र येतील का? जर या जानेवारी महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये नमोचा आठवा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा नाही झाला तर पुढच्या हप्त्यामध्ये, त्याच्या पुढच्या हप्त्यामध्ये नमो शेतकरीचा आठवा आणि नववा हप्ता एकत्र येऊ शकतो. कारण की आपण जर पाहायला गेलं तर नमोचा आठव्या हप्त्याचा कालावधी डिसेंबरमध्ये संपला आणि हा जानेवारीमध्ये नमोच्या नवव्या हप्त्याचा कालावधी सुरू झालेला आहे. त्यामुळे 2 हप्ते एकत्र येऊ शकतात. परंतु अद्यापर्यंत कुठलंही कन्फर्मेशन सरकारच्या वतीने किंवा कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेलं नाही. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी संदर्भामध्ये एक छोटंसं अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.